राज्यातल्या प्राथमिक आणि माध्यमिक शाळांमध्ये लाखो विद्यार्थी शिक्षण घेत असले तरी त्यांच्या सुरक्षेबाबत शाळा अजूनही गंभीर नाहीत, असा निष्कर्ष निघाल्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाने स्वतःहून सुमोटो याचिका दाखल करून राज्य सरकार आणि शिक्षण विभागाला फटकारलं आहे. न्यायालयाने प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेला शाळांनी विद्यार्थ्यांच्या सुरक्षेबाबतची अद्ययावत माहिती सादर करावी असे कठोर निर्देश देखील दिले आहेत. राज्यात एकूण एक लाख आठ हजार शाळा आहेत. त्यापैकी प्राथमिकच्या अठ्ठ्याहत्तर हजार एकशे वीस आणि माध्यमिकच्या तीस हजार शहाऐंशी शाळांपैकी सुमारे अकरा हजार एकशे एक्कावन्न शाळांनी अजूनही विद्यार्थी सुरक्षेची माहिती नोंदवलेली नाही, अशी धक्कादायक बाब समोर आली आहे. शिक्षण आयुक्त सचिंद्र प्रताप सिंग यांनी याबाबत प्राथमिक व माध्यमिक शिक्षण संचालकांना तातडीने निर्देश दिलेत. शाळांनी विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसंदर्भातील माहिती दर महिन्याच्या पंधरा तारखेला शालेय शिक्षण विभागाच्या संकेतस्थळावर अद्ययावत करणे बंधनकारक आहे. तसेच शाळांनी आपल्या दर्शनी भागावर त्या पोर्टलची माहिती असलेला फलक लावावा, जेणेकरून पालकांना विद्यार्थ्यांच्या सुरक्षेची अंमलबजावणी पाहता येईल. उच्च न्यायालयाने शाळांवरील तपासणी अधिक प्रभावी करण्यासाठी जिल्हा शिक्षण अधिकाऱ्यांना आचके तपासणीचे आदेशही दिले आहेत. प्रशासनाने या नियमांची काटेकोर अंमलबजावणी करून पंधरा दिवसात अनुपालन अहवाल सादर करावा असे निर्देश देण्यात आले. प्राथमिक शिक्षण संचालक शरद गोसावी यांनी सांगितलं आहे की विद्यार्थी सुरक्षेसाठी तब्बल साठ निकष निश्चित केले असून सर्व शाळांकडून त्याची पूर्तता करून घेण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. त्यांनी स्पष्ट केले की शहाण्णव ते नव्याण्णव हजार शाळांनी माहिती भरली आहे. उर्वरित शाळांनाही लवकरात लवकर ती अद्ययावत करण्यास सांगण्यात आलं आहे. या निर्णयामुळे विद्यार्थी सुरक्षेच्या बाबतीत शाळांना आता गंभीरपणे पावले उचलावी लागणार आहेत हे स्पष्ट झाले. अशाच ताज्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी बघत रहा NewsDotz.